घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
आदरणीय प्रशांत मालक परिचारक असतील व समाधानदादा आवताडे असतील, या दोघांच्या विचाराने या ठिकाणी प्रयत्न करून या 24 गावच्या पाणी प्रश्नाचा विषय मार्गी लागलेला आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून त्या भागातील जनता, त्या तालुक्यातील नागरिक या पाण्यासोबतचा अतिशय मोठा सामना करत असताना सुद्धा स्वर्गीय भारतनाना भालकेंनी या विषयावरती विधानसभेमध्ये आवाज उठवला, परंतु आकस्मिक अचानक नानांचं निधन झालं म्हणून हा प्रश्न अर्ध्यावरच राहिला. म्हणून त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी समाधानदादा आवताडे, प्रशांत मालक परिचारक यांनी अतिशय मनावरती घेऊन त्यांचं ते स्वप्न पूर्ण करून या ठिकाणी इथल्या नागरिकांचा जो आंदोलनाचा व ज्यांचा काही ते इशारा होता, आम्ही इथून स्थलांतरित होणार आहे, त्या माध्यमातून प्रशांत मालक आणि दादांनी ते विषय आपल्या हातात घेऊन ते अतिशय चांगल्या प्रमाणाने त्यांनी सोडवलेले आहेत. आणि खरं तर यात आपलं म्हणजे कोणतं राजकारण गट न बघता या आनंदाचा उत्साह अतिशय मोठ्या थाटामाटात साजरा झाला. खऱ्या अर्थानं आम्हाला असं वाटतं की भगीरथ दादांनी सुद्धा याचा आनंद उत्साह साजरा केला पाहिजे, कारण स्वर्गीय भारतनाना भालकेंनी या प्रश्नावरती आवाज उठवला होता, परंतु त्यांचं स्वप्न अर्ध्यावर राहिलं. म्हणून समाधान दादा आवताडेंनी त्यांचं स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण केलं, म्हणून भगीरथ दादांनी सुद्धा यावरती जल्लोष करायला पाहिजे असं मला वाटतं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.